नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 1 अर्थातच PAT-2चे गणित, मराठी आणि इंग्रजी विषयाचे गुण चाटबॉटवर भरण्याकरिता एक लिंक प्रदर्शित करण्यात आलेली आहे. चाटबॉटवर गुण कसे भरायचे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
PAT चाचणीचे गुण भरण्याकरिता एक लिंक देण्यात आलेली आहे. ती लिंक मी ओपन करून घेते. बघा, लिंक ओपन झालेली आहे. या ठिकाणी होय या ठिकाणी मी सुरुवातीला क्लिक करते. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. केली आणि माझ्याकडे तिसरी चौथी दोन्ही इयत्ता आहेत, तर मी तिसरीवर क्लिक करते. फर्स्ट लँग्वेज मॅथ आणि थर्ड लँग्वेज असे ऑप्शन या ठिकाणी आलेले आहेत. सुरुवातीला मी फर्स्ट लँग्वेज म्हणजेच मराठी यावर क्लिक करते. ह्यानंतर कृपया तुम्हाला सुरू करायचे असलेले मूल्यांकन निवडा, सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, बंगाली, इंग्लिश, गुजराती, हिंदी, कन्नडा असे वेगवेगळ्या भाषा आलेल्या आहेत. त्यामध्ये मराठी फर्स्ट लँग्वेज यावर मी क्लिक करते, कारण इकडे मराठी ही फर्स्ट लँग्वेज आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीसाठी अवलोकन आणि तपशिलाची पुष्टी करा यावर हो या ठिकाणी मी क्लिक करते. या ठिकाणी तिसऱ्या वर्गात असलेले विद्यार्थी दिसत आहेत. यामध्ये सुरुवातीला पूनम नावाच्या मुलीचं नाव दिसत आहे. मी यावर क्लिक करते. बघा, आता हिची माहिती या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी होयवर मी क्लिक करते. त्यानंतर ही विद्यार्थिनी उपस्थित आहे की अनुपस्थित आहे, तर उपस्थित आहे, त्यामुळे उपस्थितवर क्लिक करते. त्यानंतर बघा, क्वेश्चन दिसत आहेत. आता क्वेश्चन पहिला, यामध्ये या विद्यार्थिनीला 5 गुण आलेले आहेत म्हणून मी 5वर क्लिक करते. क्वेश्चन दुसऱ्याला सुद्धा 5वर क्लिक करते. क्वेश्चन तिसऱ्याला 2 गुण, 4ला 4 गुण, 5ला 3 गुण, 6ला 2 गुण, 7ला 7ला सुद्धा तिला 4 गुण आलेले आहेत, म्हणून मी 4वर क्लिक करते. बघा, 8ला 4 गुण आलेले आहेत क्वेश्चन 8ला, क्वेश्चन 9ला 3 गुण आहेत, 10ला 3 गुण आलेले आहेत. तर अशा प्रकारे या विद्यार्थिनीचे मराठी विषयाचे, भाषा विषयाचे गुण हे भरून झालेले आहेत. तर बघा, आता दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद करा. या ठिकाणी आपण क्लिक करू शकतो किंवा जर इतर विषयाबद्दल माहिती भरायची असेल तर पुन्हा होम मेन्यूवर आपण जाऊ शकतो. तर अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.